मी सागर बंगल्यावर येतो आणि दुसऱ्या बाजूला मारायला फडणवीस साहेबांनी बोलवलं त्यामुळं लागले त्यांच्या आता राजकीय वास यायला लागलेला आहे त्यांना कुणीतरी पाठीमागणे सांगतय आणि ते बोलतायत आता हे मी म्हणत नाही जरांगे पाटलांच्या बरोबर पहिल्या दिवशीपासून आंदोलनात असणारे अनेक लोक पुढे आले मग ते म्हणतात त्याला काय किंमत नाही ह्याला काय किंमत नाही देव कशासाठी बोलतोय त्यानं पन्नास लाख घेतले ह्यानं वीस लाख घेतले म्हणजे <coughs> तुमच्याबरोबर होते तेव्हा चांगले तेव्हा आंदोलन आणि तुमचं सत्य त्यांनी बाहेर काढलं की तुम्ही त्यांना नावं ठेवताय ते बरोबर नाही त्यांनी अजून सुद्धा माझं म्हणणं आहे जरांगे पाटलांनी संयम पाळला पाहिजे माझा तर एक मित्रत्वाचा त्यांना सल्ला राहील की त्यांनी थोडीशी आता विश्रांती घेतली पाहिजे सततच्या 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 आंदोलनामुळं उपोषणामुळे त्यांना प्रकृतीला थोडासा आराम मिळला पाहिजे म्हणून त्यांनी शांत डोक्यानं शांत पद्धतीनं त्यांनी विश्रांती घ्यावी आणि सरकार केव्हाही चर्चेशी चर्चेला कुणाबरोबरही चर्चा करायला सरकार तयार आहे त्यामुळं त्यांचं काय म्हणणं असेल सगळे सोयांबाबतीत असल आरक्षणाबाबतीत असेल इतर कुठला असेल सर, यावर सरकारशी चर्चा करावी सरकारची चर्चेची चर्चे तर अरुखुल आहे सरकारचे फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत आणि आमचे नेते आहेत आमच्या महायुती सरकारचे ते नेते आहेत आमच्या नेत्यांना जर असं कोणी नाहक टार्गेट करून जर त्यांच्याबद्दल तुम्ही अशा पद्धतीचा उल्लेख एकेरी उल्लेख दमदाटेचा उल्लेख आणि त्यांच्यावर टीका करण्याचं काम जर कोणी करत असेल तर बिलकुल महायुतीमधले कुठलेही पक्ष कुठलेही नेते कुठलेही कार्यकर्ते हे कधीही सहन करणार नाहीत आपण पाहिलं असेल काल अनेक महायुतीतल्या व्यक्त्यांनी सांगितलं की असा एकेरी उल्लेख जर जरा पाटलांनी थांबवला नाही तर त्याला त्याला त्याचे हा विषय पूर्णपणे ग्रह विभागाकडं सोपवलेला आहे राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी गृह विभागाला एवढंच सांगितलेलं आहे की अशा भडक वक्तव्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं जर लॉ अँड ऑर्डर राज्यात निर्माण होणार होत असेल संविधानिक पदावर उपमुख्यमंत्रीपदासारख्या गृहमंत्रीपदासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या नेत्याचा अशा पद्धतीचं ने वक्तव्य करून अवमान केला जात असेल तर कायदा कायद्याचं काम करेल पोलीस पोलिसांचं काम करतील त्यांची सगळी वक्तव्य तपासली जातील त्यांच्या सगळ्या वक्तव्यांची चौकशी केली जाईल आणि निश्चितपणे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जे जे करावं लागेल ते आमचे पोलीस निश्चितपणाने करतील धनंजय पाटील उद्धव ठाकरे शरद पवार यांची स्थिती वाचतात का सांगितलं ना त्यांच्या स्क्रिप्ट त्यांच्या बोलण्यामधनं राजकीय वास कालपासून यायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा आता कमी व्हायला लागलेली आहे तुम्ही बघा त्यांनी सांगितलं चोवीस तारखेला का तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको करा गावागावात करा ऐकलं असेल तुम्ही म्हणजे मला माध्यमांचं सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटतं की जरांगे पाटलांचं एक आणि एक शब्द आपण दाखवता ठीक आहे आता त्यांनी सांगितलं रस्ता रोपो करा तुम्ही दाखवायला पाहिजे होतं महाराष्ट्रातल्या गावा गावागावातली परिस्थिती की रास्ता रोको किती ठिकाणी झाला त्याला किती प्रतिसाद मिळाला लोकांचा आता त्याला प्रतिसाद हळूहळू कमी व्हायला लागलाय त्याचं कारण जी धरसोड वृत्ती धनांगे पाटलांची आज एक बोलायचं उद्या दुसरं बोलायचं परवा तिसरं बोलायचं आज ह्याला शिव्या शिवीगाळ करायची एकेरी उल्लेख करायचा उद्या त्याला शिवीगाळ करायची त्याचा एकेरी उल्लेख करायचा त्यामुळं मराठा समाजानं सुद्धा आता हे ओळखलेलं आहे की जे द्यायचं सरकार न... <coughs> सरकार सरकार ते सरकारनं आपल्याला दिलेलं आहे अजूनसुद्धा द्यायची वेळ असेल तर सरकार सकारात्मक आहे त्यामुळं या महायुती सरकारवर मराठा समाजाचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ जे राज्याचे मुख्यमंत्री घेतात ते घेतलेली शपथ पूर्ण करून दाखवतात हे या विधेयक जे मंजूर केलं विधानसभेनं त्याच्यामुळं सिद्ध झालेलं आहे आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे तरुणांचा नोकऱ्यांचा तरुणांचा शैक्षणिक प्रवेशाचा प्रश्न शंभर टक्के सुटलेला आहे त्यामुळं विनाकारण याच्यामध्ये आता कुणीही हे भडकवण्याचं काम करू नये लोकांनी हे स्वीकारलेलं असल्यामुळं शांतता संयम राज्यात सगळ्यांनी पहावं कुठली जागा कोण लागणार हे सुद्धा ठरलेलं नाही आमच्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मित्र पक्ष आमच्यामध्ये एक समन्वय समिती आहे नेत्यांच्या समोर जायचे अगोदर समन्वय समिती अगोदर चर्चा करते समन्वय समिती पर्याय एक पर्याय दोन पर्याय तीन पर्याय चार पर्याय पाच असे एक ते पाच पर्याय जागा निहाय ठेवते आणि ते केलेलं काम मग आमचे नेत्यांच्या समोर ठेवलं जातं अजून समन्वय समितीतच चर्चा सुरू नाही तर इथं उमेदवार मिळत नाही तिथं उमेदवार मिळत नाही इथं निर्यात केला तिथं आयात केला असं काहीही नाही महायुती अठ्ठेचाळीस जागा लढणार आणि त्यातल्या पंचेचाळीस जागा माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करायसाठी निवडून आणणार हे आजच्या तारखेला आजच्या वेळेला आपण सगळ्यांनी नोंद करून ठेवा ही विनंती लॉ जो लॉ एड ऑर्डर खराब की कोशिश कर रहे उनके उनके लिए लिए करमेंट और पुलिस लॉ की तरह जो भी लॉ अब है जो भी कायदा है जो भी पुलिस के नियम है उसी तरफ वो कार्रवाई की जाएगी किसी को भी लॉ एंड ऑर्डर खराब करने की अनुमति नहीं है जो भी ऐसे भड़काऊ वक्तव्य करके पत्राव बाजी करके गवर्नमेंट प्रॉपर्टी को जला के या गवर्नमेंट की बस को जला के ऐसा कोई लॉ हाथ में लेने ले की कोशिश करता है तो उनके ऊपर कड़क कार्रवाई करने के निर्देश राज्य सरकार ने हर पुलिस प्रशासन को दिया है सरक। सरक। देवारागा। देवारागा। बात तरफ से मांग करने वाले है की उनके आ, पूरे वक्तव्य का वीडियो फुटेज ऑडियो फुटेज चेक किया जाए इसके ऊपर एल एन जे का ओपिनियन लिया जाए और पुलिस को ये वक्तव्य के लिए उनके ऊपर कड़क कार्रवाई करने के लिए आदेश दे दिए जाए ऐसी मांग हम मंत्री लोग सीएम डीसीएम साहब के साथ मिलके करने वाले हैं है? है। तो है। है। दो नौ जिले में वो काम चालू हो गया फिर से कहा नौ जिले में नहीं पूरे महाराष्ट्र में करो वो भी काम चालू हो गया कुछ भी प्रमाण पत्र सर्टिफाई करके उनको देने का काम अभी भी चालू है फिर से अलग दस परसेंट का रिजर्वेशन मराठा समाज को एजुकेशन के लिए और सर्विस में दिया गया कितना अच्छा डिसीजन होने के बाद भी कोई ना कोई इशू निकाल के दरांगे पाटिल ये बताना चाहते हैं कि जैसा मैं कहता हूँ वैसा सरकार करती है मैं किसी को किसी को भी कुछ भी करने के लिए करवा सकता हूँ किसी से भी ऐसा उनका कहना है इसीलिए सर गवर्नमेंट जो भी लॉ में प्रोविजन्स है जो भी कायदा में प्रोविजन्स है उसकी तरफ से मराठा समाज को पूरा न्याय दे रही है किसी और समाज को किसी और जाति धर्म को उनका निकाल के नहीं दे रही है अलग से दे रही है और इसके लिए ये आरक्षण कोर्ट में टिके टिक जाए इसलिए पूरी तैयारी स्टेट गवर्नमेंट ने की है हमारा पूरा भरोसा है और ऑनरेबल सीएम साहब ने भी कहा है कि यह आरक्षण किसी भी हालत में कोर्ट में टिक जाएगा धन्यवाद अभी